नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला आज आपण गुबगुबीत आणि असा टुमटुमीत फुगणारा बटाट्याचा पराठा करणार आहे. त्यासाठी इथं मी बटाटे घेतले आहेत, 1 किलो आसपास बटाटे असतील बघा. चांगलं उकडून घ्या आणि गरम आहे त्यामुळे मी रवीच्या साहाय्याने कुस्करत आहे. चांगलं एकसारखं कुस्करून घ्या म्हणजे तुमचा पराठा फुटणार नाही. व्यवस्थित मॅश करून घ्या. गार झाल्या हातानं पण करू शकता तुम्ही, गरम गरम असला की लगेच होतोय बघा. एकसारखा कुस्करून घ्या. इथं बघा मीठ आणि बडीशूप आणि धना पावडर आणि जिरा पावडर हे सगळं घेत आहे बघा. घालून चांगलं मिक्स करायचं आहे. मिरची, आलं, लसूण हे जी पेस्ट करणार आहे, तिखट कसं तुम्हाला आवडीनुसार घ्या. मी मुलांना करत असल्यामुळे कमी जरा तिखट करत आहे. तुम्ही लाल बुक्कासुद्धा वापरू शकता कलरसाठी. इथं मी मिरचीचा वापर करत आहे. घालून चांगलं एकसारखं सगळीकडे मसाला लागला पाहिजे बघा. चांगलं गुळगुळीत असं मॅश झालं पाहिजे, जसं आपण पोळीला पुरण करतो त्याप्रमाणे झालं पाहिजे, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही. बघा माझं एकसारखं झालं आहे. कोथिंबीर घाला, भरपूर सारी कोथिंबीर घाला आणि एकसारखं आणि मिक्स करून घ्या. आणि पुन्हा आणि जसं आपण चपातीला पीठ मळतोय त्याप्रमाणे जरा घट्ट पीठ मळा आणि जे बटाट्याचं हे करले सारण त्या पिठामध्ये भरा. गोळा चांगल्या पद्धतीने भरला तरीही सुद्धा पराठा फुटणार नाही. व्यवस्थित जसं आपण पुरणाच्या पोळीला गोळा भरतोय त्याप्रमाणे भरून घ्या बघा. व्यवस्थित जर भरला असा तर छान आपला पराठा होईल बघा. पीठ लावा पोळपाटला आणि अलगद असं लाटणं फिरवा. जाड जाडच करा, कारण खाण्यास मज्जा जाड पराठ्यालाच येते पातळपेक्षा. अलगद लाटा, तव्यावर टाका आणि दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्या. पराठा जरा भाजायला वेळ लागतोय बघा. दोन्ही बाजूने आलटून पलटून आधी भाजून घ्या बघा आणि मगच तूप लावा. दोन्ही बाजूने आलटून पलटून भाजून भरपूर तूप लावा. तुम्ही तेल पण लावू शकता. जेवढं तूप लावशील तेवढं खायला पण मस्त मस्त गरम गरमच खायला मस्त वाटतं. मग असा टुमटुमीत आणि गुबगुबीत असा पराठा झाला आहे. तुम्ही पराठ्यामध्ये काय काय घालता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाची पराठा करण्याची काहीतरी वेगवेगळी पद्धत असते. छान गुटगुटीत आणि मस्त टुमदार झाला आहे आणि सॉफ्ट पण झाला आहे बघा. कसा पण हे करा, मस्त आणि सॉफ्ट पण झाला आहे.
एकदा नक्की ट्राय करा.